हाय नमस्कार मित्र, Mahesh Nachare YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा सर स्वागत करतो. मित्रांनो, आता आहे मी ठाण्यामध्ये. ठाण्यामध्ये म्हणजे तलावपालीचा हा तलावपाली इकडे एरिया आहे. तलावपालीच्या अपोजिट जांभळी नाका एरिया आहे. जांभळी नाक्यामध्ये उद्या दहीकाळ आहे, मोठा उत्सव असतो. इथे मी आता पोचलो आहे. मित्रांनो, माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. ठाण्यातील माझ्या जवळ जेवढे गोपाळकाल्याचे जे उत्सव होणार आहेत उद्या, त्यांचे अपडेट देण्याचं काम मी आज करणार आहे आणि काही तयारी झाली पूर्वतयारी ते दाखवण्याचं काम करणार आहे. नक्की माझ्या मित्रांनो, माझ्या चॅनलला जेवढे होईल तेवढं लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. जांभळी नाका परिसरामध्ये ही मोठी हंडी असते. इथे आनंद श्री आनंद चॅरिटेबल ट्रस्ट महादहीहंडी स्टेजचं काम चालू आहे बघा, इथे पाहू शकता. उद्या रात्री परत पूर्ण तयारी करतील इथे. स्टेजचं भलं मोठं स्टेज आहे या ठिकाणी. इथून सगळं अनाउन्समेंट वगैरे किंवा हे काही मंडळी कार्यकर्ते इथून असणार, इथं असणार वरती. आणि बघा, हे मेन मुख्य आकर्षण म्हणजे लाईटिंग आहे. इथे लाईट खूप चांगले असतात. रात्री तुम्ही बघाल ना, आज रात्री पण तुम्हाला दिसेल आणि उद्यापर्यंत पण असतात. तर छान लाईटिंग असते इथे. आणि इथून गोपाळा इथून गर्दी असते जांभळी नाक्याला, गोपालांच्या इथे दहीहंडी उत्सवांची चिकार गर्दी असते या ठिकाणी. तर आहे जांभळी नाका एरिया. स्टेजचं काम पूर्वतयारीवर आलं आहे, पाहू शकता तुम्ही. इथे खूप मोठा परिसर आहे. त्या ठिकाणी मला वाटतं डान्स किंवा काहीतरी असं इतर सांस्कृतिक कार्यक्रम ठेवण्यासाठी स्टेज बांधलं, पाहू शकता. अजूनही इथं स्टेज बांधतात, मला वाटलं इथे सांस्कृतिक प्रोग्राम होत असतील. तऱ्हेने इकडे फुल तयारी. आणि इथे गोपालांचं इथे मेन म्हणजे चौक असतो, इथे मेन खेळतात गोविंद सगळी मंडळ इथे असतात. खूप क्राऊड असतो या ठिकाणी. तर याच ठिकाणी तुम्ही उद्या नक्की या बघायला. ठाण्यामध्ये स्टेशनपासून खूप जवळचा एरिया जांभळी नाका. तर मित्रांनो, पुढे जाऊया आपण टेंभीपाड्याला. इथून पुढे जायचा रस्ता आहे टेंबीपाड्याला. टेंबीपाड्याला पोहोचतोय आपण पुढे. दिघे साहेबांच्या इथं आश्रम आहे आणि आश्रमच्या ह्या लाईन पुढे टेंभी नाक्याची मोठी दहीहंडी असते. या ठिकाणी पण लाईटिंग वगैरे खूप दिसतात लांबून. मला जाऊन बघूया पुढे काय अपडेट आहे. इथे दिघे साहेबांची मोठी दहीहंडी असते. दिघे साहेबांची मानाची हंडी आहे इथे. पाहू शकता तुम्ही इथे. म्हणजे हा आता बॅकग्राऊंड पडला आहे, खाली स्टेज बनणार आहे आणि ह्या ठिकाणी इथे तयारी चालू आहे. इथे गोविंद खेळलं जातं आणि या ठिकाणी लाईटिंग वगैरे पण इथे पण खूप छान केलं वरती, पाहू शकता. ते पण पॉवरफुल लाईटिंग केले. हा इथं इथे पण एवढं क्राऊड असतं इकडे. या ठिकाणी काही मान्यवर मंडळींना पण राहण्यासाठी म्हणजे इथं पण स्टेज या साईडला पण चालू आहे. इथं अजून एवढी तयारी नाही आहे, संध्याकाळपर्यंत चांगली तयारी होईल इथे. मस्त लाईटिंग आहे ठिकाणी. पण ते व्हिडिओ होईल मला वाटतं, यायला पाहिजे. जाऊया पुढे आता. जवळपासच्या जेवढ्या दहीहंडीची तयारी आहे ते बघूया. इथे पूर्ण क्राऊड असतं आणि ह्या ठिकाणी कलमी मारून ठेवले वरती या ठिकाणी.
मित्रांनो, आणखी एका ठाण्यातल्या मोठ्या दहीहंडीच्या उत्सवाच्या जी तयारी आहे तिथे आलो आहे. मनसेची दहीहंडी इथे पाहू, मागे पाहू शकतो तुम्ही, थोडं दाखवण्याचा प्रयत्न करतोय. स्टेजचं काम चालू आहे, भलं मोठं काम चालू आहे स्टेजचं. खूप तयारी मस्त आहे यांची, दाखवतो. अविनादादांचं इथे आयोजन असतं, तर दहीहंडी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तयारी खूप स्टेज आहे आणि इकडे समोर कॅमेरामॅन वगैरे असतात. खूप स्टेज आहे समोर, स्टेज, तिकडे कॅमेरा. इथं मोठी दहीहंडी इथं असते. जय जवानच्या सुद्धा टीम इथे या ठिकाणी येते. मित्रांनो, नक्की ते विजिट द्या उद्या. मोठं ग्राउंड आहे भगवती, त्या ठिकाणी पूर्ण क्राऊड असतं. संध्याकाळचं तुम्ही याल ना, त्या ठिकाणी पूर्ण क्राऊड असते. इथे काम चालू जोरदार आणि खाली थोडं चिकन जात नाही आहे. नक्की उद्या विजिट. मित्रांनो, हरिनिवास सर्कल आहे. हरिनिवास सर्कलपासून तुम्ही इकडे असं गेलात त्या ठिकाणी नौपाडा म्हणून भगवती मैदान आहे. भगवती मैदानामध्ये ही मनसेची हंडी लागते. किंवा स्टेशनच्या जवळ असेल तर नौपाडा तुम्ही नक्की सांगा. मित्रांनो, आत्ता जर मी रोडने चालतो ना, हा रोड पुढं उद्या जाम होऊन जातील दहीहंडी पथकांच्या टेम्पो, त्यांची ते पथकाची मंडळं, दहीहंडी मंडळं सगळी. तर मित्रांनो, ठाण्यातली काही निवडक जे माझ्या जवळ होती दहीहंडी, कशी तयारी चालली हे दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. रात्री थोडा पण बाहेर पडण्याचा प्रयत्न करेन. रात्रीचा व्ह्यूज खूप चांगला असतो, लाईट वगैरे चालू करतो त्यावेळी. मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. माझे चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनल, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. ठाण्यातला आणखी एका मोठ्या दहीहंडी उत्सवाच्या मंडळाकडे जिथं आलो मी, संकल्प प्रतिष्ठान ठाणे. एकदम माझ्या जवळचं हे मंडळ आहे. इथे हा उत्सव साजरा होतो. आमदार रवींद्र फाटक साहेब यांचं हे इथे कार्यक्रम होतात. दहीहंडी असे, नवरात्र असे, इथे खूप मोठे कार्यक्रम होतात. त्यांची थोडीशी तिथून जाऊन अपडेट घेऊ. त्यांना आता रेडीमेड रंगमंच वगैरे इकडे बांधलेलं आहे. या ठिकाणी इथे मित्रांनो दहीहंडी पथकं येतात. हा पण पूर्ण रोड आहे ना, पूर्ण जाम होतो पथकांनी, एवढं इथे पथकं येतात. जय जवानवाले पण सुद्धा इथे येतात इथे. तर या ठिकाणी इथे अजून काहीच तयारी नाही आहे. म्हणजे स्टेज वगैरे बांधलं आहे समोर, तुम्ही पाहू शकता. आणि इथे दहीहंडी फोडले जातात या ठिकाणी या रोडवरती. समोर स्टेज असतं, जावे स्टेजच्या जवळपास वगैरे. मित्रांनो, हे बघा, इथे तयारी जोरदार चालू आहे. मोठा भला मोठा स्टेज आहे या ठिकाणी. मोठं इकडं सगळं इक्विपमेंट्स किंवा डी जे विजे यांचं स्टेज आहे. आणि या ठिकाणी ते दहीहंडी फोडले जातात रोडवरती पुढे. संकल्प प्रतिष्ठा ठाणे हे रघुनाथ नगरला आहे. इकडे डी जे विजे सेटअप आहे. त्यांच्या इक्विपमेंटचा टेम्पोसुद्धा आलेला आहे इकडे. ह्या ठिकाणी इथे दहीहंडी फोडले जातात. आणि इथे आता दहीहंडी बांधा बांधायची बाकी आहे. रात्री ग्राउंड मोठं इथं मंदिर आहे देवीचं, जय अंबे मातेचं मंदिर आहे इथे, पाहू शकता इथे.
अशा पद्धतीने इथे सुद्धा तयारी चालली आहे. मित्रांनो, जे काय आहे थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केला. पाऊस या जायचा, उद्याही पाऊस पाहिजे तर दहीहंडीला अजून मजा येणार आहे. चला, आता ठाण्यातले बहुतेक जेवढे काही दहीहंडी आहेत चारही माझ्या जे जवळ आहेत ते दाखवण्याचा मी म्हणजे पळता प्रयत्न केला आहे. पाहिलं असेल तुम्ही तयारी कशी जय ही तयारी रात्री तुम्ही पाहाल ना तर अजून लाईटिंग वगैरे याच्यातून खूप छान वाटते.